पण चित्पावन ब्राह्मण संघ नाशिक, मी मगाशी हे जे पुस्तक या ठिकाणी चित्पावन पंच्याहत्तरी हे पाहत होतो, तर त्याच्यामध्ये जी 1933ला सभा झाली होती त्या सभेचं इतिवृत्त मला त्याच्यामध्ये वाचायला मिळालं. आणि शेवटी ज्ञातीच्या संस्था या आपण याकरताच निर्माण करतो की त्या संस्थेच्या माध्यमातनं आपल्याला जे काही समाजातले चांगले लोक आहेत त्यांचं एकत्रीकरण करता आलं पाहिजे, जे गरजू लोक आहेत त्यांना मदत करता आली पाहिजे आणि त्यातून सर्वांना सोबत घेऊन आपल्याला पुढे जाता आलं पाहिजे. खरं म्हणजे आपण जर महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास बघितला तर या संपूर्ण इतिहासामध्ये समाजाचं कुठलंही क्षेत्र आपण काढून बघा, त्या क्षेत्रामध्ये अग्रणी आपल्याला चित्पावन ब्राह्मण समाजाची लोक मिळतील. हिंदवी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे तयार केलं ते वाढवण्याचं काम असो, भारतीय स्वातंत्र्याचा लढा असो, समाजातलं सुधारणावादी क्षेत्र असो, समाजातलं कला आणि साहित्याचं क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र जर आपण बघितलं तर त्या क्षेत्रातली 10 ठळक नावं काढली तर त्यात किमान 3-4 तरी नावं ही चित्पावन ब्राह्मण समाजाची आपल्याला सापडतात. कारण अतिशय बुद्धिमान आणि अतिशय मेहनती अशा प्रकारचा हा आपला समाज आहे. आपण बघितलं असेल तर अतिशय विषम परिस्थितीतून वर आलेला समाज आपल्याला पाहायला मिळतो. काही फार गर्भश्रीमंत अशा प्रकारचा समाज नाही, सामान्य मध्यमवर्गीय गरीब अशा प्रकारच्या कुटुंबातूनच पण स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे आलेले अशा प्रकारचे लोक हे मोठ्या प्रमाणात आपल्या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ज्यावेळी अशा प्रकारची एक संस्था 93 वर्ष काम करत असताना विविध उपक्रम हातामध्ये घेते त्यावेळेस ते अतिशय महत्वाचं असतं. आज आपण पाहतोय की समाजामध्ये जातीय व्यवस्था ही असू नये असं सगळ्यांचं मत असतं, पण जात अशी आहे की जी कधीच जात नाही.
त्याच्यामुळे जाती व्यवस्था असू नये असं म्हणण्यापेक्षा जातीय विषमता असू नये असं जर आपण म्हटलं तर ते अधिक चांगलं होईल. आणि ही विषमता दूर करण्याच्या दृष्टीनं मला असं वाटतं की ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. पण अनेक वेळा ही विषमता दूर करत असताना अनेक प्रकारच्या गोष्टींना आपल्याला देखील सामोरं जावं लागतं. पण मला नेहमी जेव्हा लोक असं विचारतात की राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, राजकीय क्षेत्रामध्ये संख्या महत्वाची असते आणि सगळ्या प्रकारचे जातीय लोक जर तुम्ही बघितले, सर्व प्रकारचे ब्राह्मण बघितले तर त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकी, म्हणजे चालायचं कसं? तर मी त्यांना नेहमी सांगतो की ब्राह्मण समाजाचं काम काय आहे? ब्राह्मण समाजाचं काम आहे दुधात साखरेचं काम करायचं. साखर ही चिमूटभरच लागते, पण ती चिमूटभर साखर जेव्हा दुधात टाकली जाते तेव्हा ते दूध गोड लागतं. तसंच समाजामध्ये आपल्याला काम करायचं आहे. समाजामध्ये साखरेसारखा गोडवा कसा निर्माण करता येईल हे काम आपल्याला करायचं आहे. समाजामध्ये समाजाला उपयोगी अशा प्रकारची व्यवस्था कशी निर्माण करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यासोबत एकूणच समाजाच्या आणि देशाच्या विकासामध्ये आपलं जसं ऐतिहासिक योगदान राहिलेलं आहे तसंच योगदान पुढे देखील आपली पुढची पिढी देईल अशा प्रकारचे संस्कार त्या पिढीवर कसे करता येतील याचा विचार देखील आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज याही गोष्टीचा मला आनंद आहे की समाजामध्ये ज्या लोकांनी स्थैर्य मिळवलं, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने समृद्धी मिळवली, अशा मंडळींनी या उपक्रमामध्ये दानवीराप्रमाणे काही ना काही दान त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे देखील अत्यंत महत्वाचं आहे, कारण ज्या समाजामध्ये लोक मोठे झाल्यानंतर केवळ स्वतःचा विचार करतात ते समाज कधीच पुढे जाऊ शकत नाही. पण ज्यावेळी आपण मोठे झालो आहोत, आता इतरांना मोठं करण्याची जबाबदारी आपली आहे, अशा प्रकारच्या विचाराने सामाजिक कार्यामध्ये लोक योगदान देतात, तेच समाज नेहमी पुढे जात असतात. त्यामुळे मला खरं म्हणजे आज ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी या उपक्रमाकरता देणग्या दिलेल्या आहेत त्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करायचं आहे, आभार मानायचे आहेत. आणि एक गोष्ट मला निश्चितपणे सांगितली पाहिजे की जरी चित्पावन ब्राह्मण संघाचा हा कार्यक्रम आहे आणि आपण सगळे चित्पावन ब्राह्मण संघाचे जास्तीत जास्त लोक या ठिकाणी उपस्थित आहात, तरी ऐतिहासिक दृष्ट्या चित्पावन ब्राह्मण समाजाच्या लोकांनी केवळ स्वतःचा विचार केला नाही. आपण बघितलं असेल तर समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये सर्वांना उपयोगी अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचं काम, अशा प्रकारच्या सुधारणा करण्याचं काम, अशा प्रकारचा विकास करण्याचं काम हे आपल्या समाजाच्या लोकांनी केलंय. त्यामुळे निश्चितपणे मला विश्वास आहे की एकीकडे समाजाला मजबूत करत असताना, समाजाला त्या ठिकाणी एक चांगली दिशा देताना इतरही बृहत समाज जो आपला आहे, कारण शेवटी आपल्या सगळ्यांच्या ज्ञाती काही असल्या तरी आपण सगळे हिंदू आहोत आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या पंतप्रधानांनी आपल्याला एकच मंत्र दिलेला आहे, एक है तो सेफ है. एक है तो सेफ है याचा अर्थ काय आहे? तो अर्थ एवढाच आहे, आपण सगळे सनातन मानणारे, एक संस्कृती मानणारे, एक धर्म मानणारे, एक विचार मानणारे, ज्यांची मानकं एक आहेत, अशी सगळी मंडळी. मग ठीक आहे, तात्पुरतं कोणी कुठल्या ज्ञातीचा असेल, कोणी कुठल्या अजून पंथाचा असेल, हा विचार न करता आपण सगळे एक आहोत ही भावना देखील आपल्या मनामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना देखील तीच भावना आपल्याला द्यायची आहे. हे सगळं होत असताना मला असं वाटतं की काही संस्कार आहेत, जे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोचले पाहिजेत, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण शेवटी आपण जेव्हा सनातन म्हणतो, सनातनचा अर्थ काय आहे, तर जे पुण्य पुरातनही आहे आणि जे नित्य नूतनही आहे, म्हणजे काळाप्रमाणे ज्याच्यामध्ये परिवर्तन होतं पण ज्याचा मूळ विचार हा मात्र कधी संपत नाही, अशा प्रकारचा सनातन विचार सांगणारे आपण सगळे लोक आहोत. त्यामुळे हा विचार पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याकरता जे काही संस्कार आपल्याला केले पाहिजेत त्याही संदर्भातला विचार हा निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करणारच आहोत. आणि म्हणूनच आज चित्पावन ब्राह्मण संघासारखे एक अतिशय चांगली संघटना या ठिकाणी काम करते. मी विजयराव आपलं आणि आपल्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या या संपूर्ण कामामध्ये आपल्याला जी काही मदत करता येईल ती निश्चितपणे मी करेन. काही खारीचा वाटा उचलायला सांगितला तर तो देखील मी माझ्या वतीनं उचलेल, हे आपल्याला आज या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा सर्वांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.